लाभावे लाभावे दीर्घायू.
टेप करा, टेप करा. मला आपल्या पण टेप करा.
सुनीता ताईंचा हॅपी बर्थडे टू you.
आपल्या
वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ वर्षाला.
आपल्यामध्ये टेप करा.
वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ वर्षाला. येऊनी कौतुक तुमचे करू, येऊनी कौतुक तुमचे करू.
पूर्ण, पूर्ण.
सुनीता ताईंचा हॅपी बर्थडे सुनीता ताईंचा हॅपी बर्थडे टू you.
असं असं फिरवतं ना, क्लिअर होतं. त्याचं असं काम करतो.
लाभावे लाभावे दीर्घायू. सुनीता ताईंचा हॅपी बर्थडे टू you. तनाने मनाने मोठे व्हा, पदवीधराने मोठे व्हा. तनाने मनाने मोठे व्हा, पदवीधराने मोठे व्हा. त्या फुलावरी सदा फुलावे तुम्ही, त्या फुलावरी सदा फुलावे तुम्ही. सुनीता ताईंचा happy birthday to you. Sunita ताईंचा हॅपी बर्थडे टू you. लाभावे लाभावे दीर्घायू, लाभावे लाभावे दीर्घायू. सुनीता ताईंचा happy birthday to you. Sunita ताईंचा happy birthday to you. Bhosale दादांचा happy birthday to you.
माझा एक महिना आहे.
Hip hip hurray, hip hip hurray. चार झाले, अजून एक जण. मग अशी ओरडायचं ना, आता काय उरले उरले. Many many happy returns of the day. अरे गाणं म्हणा ना.
आता तुम्हालाच माहिती आहे.
गाणं म्हणा.
म्हणा की करा सुरू. आम्ही मागं आहेच वाढायला.
हो. Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. Sunita ताई, हॅपी बर्थडे टू you. Bhosale दादा, हॅपी बर्थडे.
लावायचं ना त्याच्यावर.
लावा लावा, कापा की.
लावा ना हे आणि केक कापा ना, केक कापा.
नाही, नाही, ते
बसा की काप.
कसं लावायचं?
बसा की.
अरे पुढच्या वर्षी आम्ही हाय नाही हाय, घ्या कापून.
आपण थोडं वाट केलं
ए, इकडून लावायचं.
जरा कापा आहे.
असं धरायचं.
या, या, या.
नाही, त्याच्यात नाही लावायचं, असं धरायचं.
नुसतं धरायचं.
धरायचं असं.
तुम्ही या, या साईडला.
हॅपी बर्थडे. ए लाव की. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday. धर, फिरव, धर. कापा कापा कापा.
हात लावून धरा. ये, ये, ये. हा, हे बघा, फोटो काढा की.
ए, बाळा, फोटो काढा.
आधा काढायचा असं म्हणतो तुम्हाला.
Happy birthday to you.
हो, उठा. उठा जरा, उठा जरा, फोटो काढा.
ए, ये ना गं बाई. ये ना.
ये ये, पुढं पुढं ये.
हळदी कुंकू लावताना काढलाय ना बाळा सगळ्यांचा?
मावशी, उठा के.
हळदी कुंकू लावताना काढलाय ना?
व्हिडिओ काढ.
फोटो काढलाय ना सगळ्यांचा? मग एकदा सगळ्या पब्लिकचा घे आजी आजोबा बरोबर. आणि चला हॉटेलला, त्यांच्या काना हॉटेलला जायचं.
चला चला.
चला की, चला, चला की. हा. पुढे जा, वाट.
या, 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 पहिले तुम्ही येता, सगळं आहे त्यांचं, कळालं का?
हा, चल. ए बाळा, फोटो काढ की.
ए बाळा, फोटो काढ.
फोटो काढ, फोटो काढ.
ए, फोटो काढ, फोटो काढ.
हा, सर्वांचे फोटो काढ व्यवस्थित.
हा, धर.
मला आता उठू दे, बस झालं.
कशाला उठायचं? अजिबात उठायचं नाही.
ए, काढ रे बाळा. वाघ मार मार, जे तिकून.
होत्या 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 होत्या. हा, तुझा काढ.
घे, ते लावलं की.
जरा हेच जरा मावशी फुगा.
आता थोडं बसायचं.
अहो, तुम्ही बसा.
हो, तुम्हाला काय तुमचं टोचल आहे?
कसं घेता?
हं?
आज
तिथं काय खुर्ची टोचायला लागली काय?
खाली सांडेल बरं का, तुम्ही हात टाकलाय तेवढा.
आज एवढा बायकोचा आनंदाचा दिवस आहे, तुमच्या आयुष्यातला आनंदाचा दिवस आहे. नाही नाही, घेतले की फोटो आमचे, फोटो घेतले की आमचे घेतले की फोटो. नाही, नाही, राहू दे. राहू दे, राहू दे. तुम्हाला महत्व आहे आज.
बस, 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 बस. बस. अहो, बर्थडे कोणाचा आणि मला काय? हो?
बस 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 बस.
बर्थडे कोणाचा? काय पुन्हा?
तुम्ही.